आला ग बाई, आला ग बाई, आला ग. प्रथमेश सरांनी लॉट आणलाय आपल्यासाठी. मी व्हिडिओ केला होता की प्रथमेश सरांचा अभ्यास चांगला आहे. गायींच्या परचेसमध्ये तुम्हाला सडा असेल, मागचा बांधा असेल, मानेची उंची असेल, गायीची निवड असेल, परफेक्ट निवड करून आमच्या भागातील आणि परिसरातील शेतकऱ्यांसाठी खात्रीशीर, म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, जी सांगितले ते दूध नाही उतरलं, उलटली, काही सडात खराब झाली, पीसला पीस, गाईला गाय बदलून देण्याची हमी आज आमच्या प्रथमेश सरांनी दिलेली आहे. तर आता फक्त जवळपास दहा ते पंधरा गाई आम्ही परवा प्रथमेश सरांनी सांगितले सर मी आणली ती, मला वेळ झाला खूप यायला. मित्रांनो जवळपास आता ते फक्त चार ते पाच गाई राहिलेल्या आहेत, तर सहा सहा गाई राहिलेल्या आहेत.
सहा राहिलेले आहेत आता सध्या.
तर माझा सर्व व्हिडिओ बघणाऱ्या शेतकरी मित्रांना आव्हान आहे, घ्यायचं राहू दे, खात्रीशीर माल काय असतोय आणि खात्रीशीर वस्तू काय असत्या बघायला एक वेळ मरनाथपूरमध्ये प्रथमेश सरांच्या फार्मवरती तुम्हाला यायला लागतंय, हे माझं आव्हान आहे. प्रथमेश सर, मला फक्त आमच्या जो शेतकरी मित्र जो बघणार आहे त्यांना खात्रीशीर म्हणजे काय आणि तुम्ही कसं देणार आणि त्यांना बाबा कसे का त्यांनी तुमचा विश्वास ठेवावा, का तुमच्याकडून गाय खरेदी करावी, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सांगायचं.
पहिली गोष्ट, आपल्याकडे कोणतीही फसवणूक केली जाणार नाही. अं, आपल्याला सडाची गॅरंटी फुल मिळणार. सड खराब लागला तर गाय आपल्या सगळ्या वेल झालेल्या गाय आहेत, कुठल्या गायचं वेल्यानंतर सड खराब लागलं, अंग बाहेर आलं, त्याची फुल गॅरंटी दिली जाईल. कुठल्या जनावरांनी लात मारली त्याची सुद्धा गॅरंटी फुल दिली जाईल.
बघा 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 मित्र, लात्री जरी असली तरी वापस तरी वापस आणून ठेवायची आणि पीसला पीस घेऊन जायचा.
तर रिटर्न रिटर्न पीसला पीस बदलून
संपल्या संपल्या सगळं बुकिंग बिकिंग सगळं फुल झालंय. आता फक्त सरांची विनंती होती की सर एकदा तुमच्या पेजवर हा व्हिडिओ पडला पाहिजे, म्हणून मी मुद्दाम व्हिडिओ करायला आलो. मित्रांनो आमच्या भागात एवढ्या स्वस्त आणि मस्त गाई मिळणं महाकठीण, खात्रीशीर तर अजून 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 अवघड आहे.
शंभर टक्के शंभर टक्के अशी खात्री कोणच देणार नाही.
तर
आता ही गाय विकलेली आहे बघा, बाजूला दिसत्या पाहिजे तर
पाठीमागं सर जरासं कॅमेरा करा पाठीमागं. एक एक वीसला एक वीसला बघा हा व्यवहार गाईचा झालेला आहे.
बेंगलोर गाय आहे,
बेंगलोर पॅचची गाय आहे, जवळपास पंचवीस लिटर क्रॉस आहे.
पंचवीस ते तीस कपॅसिटी आहे त्याची.
संपला. आता आता ह्या ज्या चार पाच सहा गाई गाई राहिल्यात ह्या गाई फक्त उद्या किंवा परवा दिवशीपर्यंत अवेलेबल राहतील. त्यातल्या काही बुकिंग व्हायला लागलेत. आता तुम्हाला जर घ्यायची असेल कमेंट करा, तुम्हाला कुठल्या दरात परवडत्या, आम्ही नेमका त्या माणसाला फोन लावू आणि ऑफर देऊ आणि गाई घे घेण्यासाठी आम्ही त्यांना आव्हान करू. बघा तुम्ही आता ह्या सगळ्या पाठीमागच्या गाई बघा. आता हिला अवकाश आहे अजून एक अठरा ते वीस दिवस. ही जी चौकट बघा, कास बघा, खालच्या शिरा बघा, तुम्हाला सगळं म्हणजे सांगायची गरजच नाही. आमच्या प्रथमेश सरांनी खोलवर अभ्यास करून
हे आता ही गाय आहे ती दुसऱ्या वेताची आहे, वाटणार पण नाही, पण ह्या दोन्ही पण गाय तुम्हाला पहिला रोज वाटणार.
बघा ना, त्यांची शायनिंग बघितलीच कळते की बाबा
हिला फक्त आता एक कास केल्यानंतर या गायची किंमत काय होते तुम्ही जाता बघा येऊन. या गाया
अवकाश आहे तवर चौका वेळ काढा आणि घ्या.
षटकार मारून घ्या, षटकार मारून घ्या.
वेळ आहे तवर तुम्ही संधी साधा, कारण ह्या जर गायी उद्याच्याला कासल लागल्या मित्रांनो झुंबड उठणार आहे. वेळ आहे फक्त तुमच्याकडे दोन दिवस. तुम्ही तात्काळ प्रथमेश सरांचा मी नंबर देतोय, आमचा नंबर स्क्रीनवरती राहीलच, संपर्क साधायचा, बिंदास विचारायचं. आम्ही फुकट द्यायच्या मानसिकतेत आहे. तुम्हाला विकत घ्यायचे आहे ना, संपर्क साधा. पुढची काय दाखवा त्यासनी
आपल्याकडे सगळा माल बेंगलोर आहे, फक्त ही एकच गाय रेग्युलर आपल्या गाव म्हणजे ती पण आपल्याला एक ऑफर मध्ये मिळाली म्हणून आणली.
सगळा सगळा माल ऑफरमध्ये मिळाल्या म्हणून आणल्या
ही पण देताना पण आपण ऑफर मध्येच देऊ, त्याचा काय विषय नाही. ही बेंगलोर आहे गाय, आता ही वेलेली आहे. ती आता म्हणजे थोडस कमी दिवसात प्रवासात वेली, पण आज त्या गायची किंमत आम्ही तसे पण असं नाही की बाबा कमी दिवसात वेली म्हणून जास्तच आहे. की आम्ही कमीत कमी तुम्हाला एक दहा पर्यंत गाय सोडू. ह्या गायची कॅपॅसिटी आपल्याला सत्तावीस ते तीस लिटर दूध तुम्हाला पिणारच का.
नाही पिळी नाही दूध निघालं मित्रांनो, व्हिडिओमध्ये गंमत नाही.
हा पीसला पीस जाग्यावर बदलून.
स्वप्नील पाटला व्हिडिओ चाललाय, रिटर्न पीसला पीस माझ्याकडून घेऊन जायचं. ह्या गायची किंमत काय सांगितली आपण सर?
ही गाय सर पंच्याण्णवला इथून फायनल डायरेक्ट भेटेल जागेवर.
क्या बात आहे. ही काय ही काय पिळल?
ही पंचवीस प्लस पेणार आहे. ही दिसताना माठ लहान दिसते तुम्हाला, पण
बरं, आम्हाला उत्पादन पाहिजेल आहे. आमच्या इकडल्या वारणापटातल्या माणसांनी उत्पादनाशी आता देणं घेणं राहिले. पंचवीस प्लस पिळून घ्यायची आणि नव्वद हजार रुपये पंच्याण्णव हजार रुपये आम्हाला द्यायचे.
दे
ह्या गायची काय सांगितलं तुम्ही किंमत?
ह्या गाई जास्त सांगत नाही. ह्या जर गाई व्यायला झाल्या तर एक पंधरा एक वीसच्या खाली जात नाही त्या, पण आता आपल्याकडे ऑफर म्हणजे एक सातला दोन्ही पण. हा
अवकाश आहे म्हणून ऑफर आहे. दहा पंधरा दिवस अवकाश आहे म्हणून ऑफर आहे. दहा पंधरा दिवसांनी तुम्हाला ही ऑफर मिळणार नाही.
नाही,
काय सांगितलं किंमत तुम्ही?
ही गाय बरोबर जागेला आपल्याला एक सातला बरोबर फायनल आपण करू.
एक सात फुकट आहे.
कोणच येणार नाही आपल्या भागात, कोणच येणार नाही
वीसच्या वरनं वीसच्या वरनं पिणार दुसऱ्याच्या नाही, फक्त ह्यो माल मिळणार नाही. ही जी काय सांगितलं आपण
सर. ह्याची पण एक सात एक दहा पर्यंत आपण देऊ. आता या दोन्हीची पण सर कपॅसिटी पंचवीस लिटर आहे, वीस लिटर.
बर, ही
आता तुम्ही एक लमसम गोष्ट सांगितली, पण ह्या गायीची कपॅसिटी आहे बेंगलोर गाय आहे. हाईट बघा माझ्या फुटावर लागते गायची. ह्या गाय पंचवीस लिटर आरामात पिणार आहे, फक्त शेतकऱ्याची तयारी पाहिजे, पिळून घ्यायची, नाहीतर हा.
शेतकऱ्याच्या नाहीतर घालाय कमी काढायला म्हणलं तर ती निघणार नाही.
<laughs>
सगळी क्षमता वापरून जर काढलं तर पंचवीस प्लस या गायी जातील. निरोगी आणि तंदुरुस्त गाय आहेत, प्रवास करून आलेत आत्ता. ह्या गायची काय सांगितलं आपण?
ही गाय वेलेली आहे. ह्याची एक आपण कपॅसिटी एक बावीस लिटर दुधाची आहे. जास्त शेतकऱ्यांना जर लोड लावला, चांगले खायला दिलं गायची, म्हणजे हे बघा तब्येत वगैरे बघा, सगळं बघा, ही पंचवीस लिटर आरामात पिळेल.
नाही निघा बघा,
पण मी जास्त सांगत नाही, बावीस लिटरच्या खाली दूध देणार नाही गाय.
मी म्हणतो वीस प्लस धरून चाला. म्हणजे काय दुसऱ्याच्या फक्त गायी आहेत त्या, तिसऱ्याच्या ह्यातली एक पण गाई नाही.
ही आपल्याला इथून एक पाचला बरोबर फायनल भेटेल.
फुकट आहेत.
कोणच देणार नाही आपल्या भागात.
आणि तुम्हाला जर ह्या गायी गाय सटात घ्यायच्या असतील तर अजून डिस्काउंट मिळेल. आणि त्याशिवाय तुम्हाला महामंडळांतर्गत कॅटेगरी कुठली बी असू दे, एन टी असू दे, ओबीसी असू दे, ओपन असू दे, कुठलाही तळागाळा शेतकरी असू दे, त्याला प्रकरण करून आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून बिनव्याजी देऊच. पण प्रथमेश सर, तुम्ही आमच्या शेतकरी वर्ग कोण आला तर त्याला योग्य रेट मात्र
शंभर टक्के आपल्याला असं आपल्या भागात कोणच एवढा स्वस्त गाय देत नाही. आता ही गाय मी दिलेली आहे गाय, ही काय रेटला दिल्या तुम्हाला सांगितलंय मी.
बरोबर आहे. आणि ज्यांनी घेतले त्यांचाही रिव्ह्यू, ज्यांनी ह्या या गोट्यावरून गाई परचेस केल्या मागच्या दहा बारा दिवसातून, त्यांचेही रिव्ह्यू आम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून टाकणार आहात टाकणार आहोत. शिवाय तुम्हाला काय वाटते आणि कितीला गाई मिळावी हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की करायचं आहे. आणि ज्यांना गाई घ्यायच्या आहेत त्यांना व्हिडिओ शेअर करायला विसरायचं नाही.
आणि आणि दुसरी गोष्ट, ज्या शेतकऱ्याला गाय घ्यायसाठी पैसे सुद्धा नाहीत, तुम्ही डायरेक्ट इथे या, आमच्या गोट्यावरती या, इथं गाय पण देऊ आणि लोन पण करून देऊ आम्ही.
क्या बात आहे. मग आमच्या संस्थेच्या माध्यमातून तुम्हाला गायी खरेदी करून दिल्या जातील.
असं
शिवाय ते सगळं प्रकरण जे आहे, तुमचा दहा गायींचा, पंधरा गायींचा, वीस गायींचा, पन्नास गायींचा गोठा असेल तर तो संपूर्ण गोठा आम्ही तुम्हाला व्याज परतावा योजनेअंतर्गत करून देण्याची या ठिकाणी खात्री देतोय.
तुम्ही फ
तर आता वाट बघायची नाही मित्रांनो, ताबडतोब दिलेल्या नंबरवर संपर्क साधायचा, प्रथमेश सरांना भेटायचं आणि आवडेल ती गाई आणि आवडेल तेवढ्या सेटअपमध्ये किंवा पॅकेजमध्ये घेऊन जायचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतोय. प्रथमेश सर, तुमचं काय आव्हान असेल सांगा.
माझं आव्हान एकच आहे, ज्या शेतक बऱ्यापैकी आता शेतकऱ्यांना भांडवलाचीच कमी असत्या, तुम्ही या गोट्यावरती भेट द्या, आपल्या भेट द्या, तुम्हाला मी गाई सुद्धा देतो आणि त्या गायीसाठी लागणार लोन सुद्धा मी जागेवर तुम्हाला स्वप्नील सरांच्या माध्यमातून द्यायची व्यवस्था करेन. तुम्ही फक्त आधार पॅन घेऊन या, तुमचा सिबिल स्कोअर बघितला जाईल, त्या सिबिल स्कोअरनुसार तुम्हाला तुमच्या कपॅसिटीनुसार लोन पण दिलं जाईल.
क्या बात है, क्या बात है, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त,
शंभर टक्के तुम्ही या, तुम्ही इथं आणि या आपल्या म्हणजे ऑफरचा फायदा घ्या. तुम्हाला लोन पण एका जागेला भेटणार आहे आणि तुम्हाला गाई पण एका जागेला भेटणार आहे.
क्या बात है. तर नक्कीच नक्कीच.
अशी ऑफर कुठंच नाही. त्यामुळं
तर आता आपण शेतकरी मित्रांना सर्वांना आवाहन करतोय व्हिडिओच्या माध्यमातून, कुठेही जायची गरज नाही. या प्रथमेश सरांच्या फार्मवरती गाई निवडा, गाई किती पाहिजे ते सांगा, आम्ही तुम्हाला लोनही करून देऊ, गाईही देऊ आणि सोबत तुम्हाला रिप्लेसमेंट शंभर टक्के शंभर टक्के गॅरंटी, स्टॅम्पवर लिहून तुम्हाला गॅरंटी द्यायची,
शंभर टक्के हमी, शंभर टक्के शंभर टक्के गॅरंटी मिळणार. पीसला पीस बदलून. असं नाही की तुम्हाला की हा पीस घेतलाय तर ह्याच्या बदल्यात आम्ही ती दोन नंबरची गाय तिकडून देऊ, असं नाही. ह्याच क्वालिटीची गाय मिळणार, ह्याच्यापेक्षा चांगली भेटेल पण कमी क्वालिटीची मिळणार नाही.
कमीची भेटणार नाही.
एवढी गॅरंटी फुल मिळणार.
तर मला वाटतं एवढं आव्हान करणारा महाराष्ट्रात कुठलाही शेतकरी नाही. प्रथमेश सर, तुमचं काळीज मोठं आहे म्हणून तुम्ही रिस्क घ्यायला लागलाय शेतकरी मित्रांसाठी, तर नक्की ह्याचा शेतकरी सगळे लाभ घेतील हेच मी या ठिकाणी भगवंताला प्रार्थना करतो की लवकरात लवकर या, कारण परत ही नसलं मिळेल, ही जात मिळेल, ही क्वालिटी मिळेल सांगता येत नाही. हातचं गेले की पळत्याच्या मागला काही अर्थ नाही. तर आता व्हिडिओ लांबवण्यात काही अर्थ नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.